Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर कोंडाईबारी घाटात दोन ट्रकमध्ये धडक झाल्याने दोन्ही ट्रक महामार्गावर पलटी झाले आहेत. भीषण अपघात होऊन या अपघातात तीन जण जखमी झाले असून वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत सविस्तर असे की नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघाताचे सत्र थांबता थांबत नसून कोंडाईबारी घाटातील महामार्गावर उतार रस्त्यावर ट्रक क्रमांक जी जे झिरो पाच सी यू सत्तावन्न शहाऐंशी ट्रक बँगलोरहून गुजरात राज्यात मिरची घेऊन जात असताना मागून येणारे ट्रक जी जे सत्तावीस टी डी एकतीस झिरो सात हा ट्रक देखील गुजरात राज्यात जात असताना कोंडाईबारी घाटात उतार रस्त्यावर पुढील ट्रकला धडक दिल्याने सदरील ट्रक पलटी होऊन अपघात झाला, तर मागून धडकणार ट्रक देखील पुढे जाऊन रस्त्याच्या बाजूला पलटी झाला आहे. या अपघातात ट्रक चालक गफूर खान राहणार राजस्थान, राम मिलन गुप्ता राहणार प्रतापगड उत्तर प्रदेश व संदीप वर्मा प्रतापगड उत्तर प्रदेश दोन्ही वाहनातील ट्रक चाल चालकासह तीन जण जखमी झाले असून जखमींना जगद्गुरू नरेंद्रनाथाचार्य महाराज संस्थेच्या मोफत रुग्णवाहिकेने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात पायलट सुरेश वसावे यांनी उपचारासाठी दाखल केले आहे. अपघातग्रस्तांवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी प्राथमिक उपचार केले आहेत. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. घटनास्थळी महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्र पोलीस व विसरवाडी पोलिसांनी धाव घेऊन अपघातग्रस्तांना मदत कार्य केले आहे. तसेच वाहन महामार्गावर वाहतूक सुरळीत केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
चाचा, एक्सीडेंट कहाँ पे हुआ?
ये घाट पे हुआ।
कैसे क्या हुआ?
तो मैं आगे आ रहा था, वो पीछे से डब्बा गाड़ी आया ठोका।
ऐसा कहाँ से कहाँ जा रहे थे आप?
मैं बेंगलोर से अहमदाबाद।
आपकी गाड़ी में क्या है सामान? मिर्ची है। और सामने वाली, पीछे वाली गाड़ी, उसको कुछ लगा?
सर है, अभी वो अंदर ही है।
ऐसा आपको और आपके साथ कौन था? कंडक्टर, उसको भी लगा है?
मैं तो धीरे धीरे आ रहा था, वो पीछे से भी आ टक्कर मार ली पीछे से। मैं तो धीरे धीरे मोड़ ले रहा था, उसने पीछे आकर टक्कर मार दी।
ऐसा कहाँ से कहाँ जा रहे थे?
जी,
कहाँ से कहाँ जा रहे थे?
मैं तो आ रहा था बेंगलोर से अहमदाबाद जा रहा था।
क्या है?
मिर्ची।
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.